माझ्या बहिणीला न्याय मिळाला पाहिजे, संशयितांना का अटक झाली नाही? एवढी मेडिकल यंत्रणा सावंतवाडीत नाही की लगेच रिपोर्ट येईल, त्यामुळे माझ्या बहिणीची बदनामी थांबवा, अशी साथ Priya Chavan हिच्या बहिणीनं पोलिसांना घातली आहे.
पाहिजे पहिली गोष्ट. आणि जे काही झालं गुरुवारी रात्री, जे काही गोष्ट झाली ते आम्हाला कळाली पाहिजे.
सावंत सर.
साहेब
आणि त्यांना अतिरिक्त जामीन झाला किंवा मिलिंद मानेला का अरेस्ट नाही केली अजूनपर्यंत?
साहेब
कसलं असलं मेडिकल आहे सावंतवाडीत, एवढी मेडिकल झालीच कधी? एवढं मेडिकल नाहीच आहे सावंतवाडीमध्ये पूर्ण. ब्लड घेतल्या लगेच रिपोर्ट कसे काय आले त्यांचे? कसलं असलं मेडिकल आहे सावंतवाडीत, एवढी मेडिकल झालीच कधी? एवढं मेडिकल नाहीच आहे सावंतवाडीमध्ये पूर्ण. ब्लड घेतल्या लगेच रिपोर्ट कसे काय आले त्यांचे?
साहेब अं, हे आता
राजकारण ह्याच्यात इन्व्हॉल्व्ह आहे म्हणून वरनं प्रेशराईज होते का? मला गुरुवारी रात्री काय झालं हे माहीत पाहिजे. पहिली गोष्ट, माझ्या बहिणीवर फालतूचे आरोप नाही लागले पाहिजे. पैशांचे पण आहेत, माझ्यापर्यंत माहिती आहे, चाळीस हजारचीच माहिती आहे. बदनामी होते चार लाखाची. आणि तिचं शिक्षण तर कधीच झाले, दोन हजार दहाच्या आधी, लग्नाच्या आधी झाले.
ताई, दोन मिनिटं बोला, सांगतो.
नाही नाही साहेब, आमचं सगळ्यांचं म्हणणं होते.
नाही, फक्त सरांना फक्त त्यांचं म्हणणं मांडू द्या.
नाही नाही नाही, आमचं म्हणणं माझं होऊन देऊ का सतीश सावंत देऊ दे, नंतर तुम्हाला. आणि साहेब ना, ह्या विषयामध्ये अत्यंत अं, निष्काळजीपणा केलेला आहे. संवेदनशील प्रकरण आमच्या दृष्टीने आहे, त्यांच्या दृष्टीने आहे, पोलिसांच्या दृष्टीने आहे साहेब. म्हणजे काय माहिती आहे साहेब की त्या दिवशी ज्या दिवशी गुन्हा झाला त्या दिवशी सुमोटो पोलिसांनी तक्रार दाखल केली होती. ती पोलिसांनी तक्रार दाखल केली आणि दुर्दैवाने त्या लोकांना ऐंशी वर्षाच्या वडिलांना दोन दिवसानंतर तिथे यावं लागलं आणि पोलिसांनी तक्रार दाखल केली. एक झालं. दुसरं, त्यानंतर पोलीस त्या तिकडे फिरकलेच नाही. आता ह्या अशा विषयात महिला पोलीस असं तुम्ही सांगितलं, परंतु त्या हिला मुलीला रात्री अकरा वाजता इथनं फोन आला की तुमचं स्टेटमेंट घ्यायचं म्हणून. काल काल की परवा परवा परवा
परवा
अटक केली आहे त्याला.
त्या हा मिलिंद मानेला अटक केली आहे.
मिलिंद मानेला
तुमचं स्टेटमेंट रात्री अकरा वाजता पुरुष पोलीस पोलिसांना याच्याकडे पोलीस पाटलाकडे आले. म्हणजे एवढं आहे ना, काय महिला पोलिसांना एवढं काय काम आहे? इथल्या पोलिसला किती काय गुन्हे आहेत, काय बघितलं काय आम्हाला माहिती नाही. एक झालं. दुसरं, आता हे चव्हाण आणि त्यांचे मान्यांचे रिलेशन होते असं यांचा आरोप आहे की चव्हाण देवगडलाच होते, त्यामुळे त्यांचे रिलेशन होते. एक झालं. दुसरं, आता दुसरं काय, मानेला पहिल्यांदा साहेब आमचे इथे देवपका सांगते तुम्हाला त्या विषयात, परंतु चव्हाणांचं आणि त्यांचं रिलेशन, हे ह्या चव्हाणांचं आणि मानेचं रिलेशन होतं ते देवगडमध्ये. तुम्ही देवगडमध्ये होता काय पी I म्हणून?
म्हणून जवळ होतो.
हा हा देवगडमध्ये होता तुम्ही पी I म्हणून. त्यामुळे त्यांचा आणि आता साहेब ना दुर्दैवाने त्यांचे कोणतेच मोबाईल जप्त नाही. या उलट त्या मानेबाईने स्टेटस ठेवून लोकांना धमकी देण्याचा इशारा ठेवलाय. ते एक झालं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.